नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे सामाजिक समतोल राखण्यासाठी सद्भावना पदयात्रेत निमित्त पाटोद्यात झालेल्या बैठकीची. सविस्तर वृत्त असं आहे की राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्यातील मस्साजोग ते बीड सद्भावना पदयात्रांचा काँग्रेसच्या वतीनं आयोजन करण्यात आलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष राहुल सोनवणे यांनी पाटोदा येथील शासकीय विश्रामगृहात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या बैठकीत आवाहन केलं आहे की या सद्भावना पदयात्रेत विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्त्यांसह काँग्रेस कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं. जिल्ह्यातील राष्ट्रीय काँग्रेसचे राज्यसभा खासदार सौ रजनीताई पाटील यांनी विशेष लक्ष केंद्रित केलं असून सदरील सद्भावना पदयात्रा यशस्वी करण्याच्या सूचनेवरून बीड जिल्हाध्यक्ष राहुल सोनवणे, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य युवक सचिव तथा केज नगरपंचायत विद्यमान नगरसेवक आणि माजी नगराध्यक्ष आदित्य पाटील, केज नगरपंचायत नगर उपाध्यक्ष पशुपतीनाथ दांगट, प्रवीण कुमार शेप, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शिवाजीराव कोकाटे, समीर देशपांडे, तालुकाध्यक्ष राहुल शाहूराव जाधव, ॲडव्होकेट विशाल म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत तिथे बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हाध्यक्ष सोनवणे आणि ॲडव्होकेट विशाल म्हस्के यांनी सांगितलं की सामाजिक समतोल राखण्यासाठी सद्भावना पदयात्रेत सामील व्हावं. सदरील बैठकीचं प्रास्ताविक राहुल जाधव यांनी केलं. सदरील कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनी जिल्ह्यातील गेल्या तीन चार महिन्यातील गुन्हेगारीची पार्श्वभूमीवर मुद्देसूद भाष्य करत जिल्ह्यातील असणारी ओळख ही सामाजिक समता, सहिष्णुता आणि पुरोगामी विचार तसेच समतावादी विचाराचा वारसा आणि सामाजिक समतोल अबाधित राखण्यासाठी जिल्ह्यातील राजकारण विरहित समतावादी पुरोगामी विचार जपणारे आणि संविधानाचा पुरस्कार करणाऱ्या प्रत्येकानं सद्भावना पदयात्रेत सहभागी व्हावं असं आवाहन केलं आहे. उपस्थितांना शासकीय विश्रामगृहात यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव कोकाटे, आनंदराव कोकाटे, शहाजीराव कोकाटे, येवलवाडी उपसरपंच तथा सेवा सहकारी सोसायटी संचालक राहुल नागरगोजे, बालाजी पवळ, हनुमंत तांबे, चंद्रकांत साठे, सचिन सवासे, शेख मुन्नाभाई केबलवाले, आजीनाथ वीर, प्रताप जाधव, नितीन राऊत, सय्यद सरफराज गुड्डू, सुनील नारायणकर, सचिन डिडुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सुनील वाघमारे तर सुनील काळे यांनी आभार प्रदर्शन केलंय.